वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी रेकॉर्डवरील गुन्हेगारांचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, नागरिकांना भयमुक्त वातावरणात जीवन जगता यावं यासाठी आवश्यक ते प्रयत्न करावेत, अशा सूचना विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी केल्या. इचलकरंजी इथं गावभाग पोलीस ठाणे आणि वाहतूक नियंत्रण शाखेच्या वार्षिक तपासणी दरम्यान झालेल्या अधिकाऱ्यांच्या बैठकीत ते बोलत होते. विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी हे बुधवारी रात्री इचलकरंजीतील गावभाग पोलीस ठाणे आणि वाहतूक नियंत्रण शाखेच्या वार्षिक तपासणीसाठी आले होते. सुरुवातीला गावभाग पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रमोद शिंदे आणि त्यांच्या पथकानं त्यांना मानवंदना दिली. त्यानंतर फुलारी यांनी गावभाग आणि वाहतूक नियंत्रण शाखेत पाहणी करून अधिकाऱ्यांची बैठक घेतली. वाढत्या गुन्हेगारीचा आलेख रोखण्यासाठी रेकॉर्डवरील गुन्हेगारांचा शोध घेऊन कठोर कारवाई करावी, नागरिकांच्या तक्रारी गांभीर्यानं घेऊन कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी आणि नागरिकांना भयमुक्त वातावरणात जीवन जगता यावं यासाठी आवश्यक ते प्रयत्न करण्याच्या सूचना फुलारी यांनी केल्या. बैठकीला जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांच्यासह शहरातील तिन्ही पोलीस ठाणे आणि वाहतूक नियंत्रण शाखेकडील अधिकारी उपस्थित होते.